कोल्हापूर जिल्हा परिषदेसमोर एका तरुणाने आत्मदहनाचा प्रयत्न केला असून कृष्णात भीमराव पाटील असं त्या तरुणाचं नाव. तर भादोले गावातील सोलार पॅनलची चौकशी करा या मागणीसाठी त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची माहिती. संभाजीनगर इथल्या नाणे कॉलनीत राहणाऱ्या भूषण निळकंठ कुलकर्णी आणि भाग्यश्री निळकंठ कुलकर्णी या बहीण भावाची राजाराम तलावात उडी घेऊन आत्महत्या. आईच्या निधनानंतर नैराश्यातून हे पाऊल उचलल्याची माहिती. तर राजारामपुरी पोलिसात आत्महत्येची नोंद. डॉक्टर होण्याचं स्वप्न घेऊन वैद्यकीय शिक्षणासाठी भारतातील मुलांना विदेशात शिक्षणासाठी जावं लागतं. आता येत्या पाच वर्षात वैद्यकीय शिक्षणातील पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार. स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ हस्तांतर करण्यास सुरुवात. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस बत्तीस लाख भगिनींना तर आज स्वातंत्र्यदिनी पहाटे चार वाजता अठ्ठेचाळीस लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात लाभ हस्तांतरित करण्यात आलाय. स्वातंत्र्य दिन वीकेंड आणि रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर रेल्वेनं विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते नागपूर, लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते मडगाव, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते कोल्हापूर, पुणे ते नागपूर आणि कलबुर्गी ते बेंगळुरू दरम्यान या विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. केंद्रीय गृह विभागाकडून राष्ट्रपती पोलीस पदकाची घोषणा झाली असून देशातील नऊशे आठ पोलिसांना हा बहुमान मिळाला आहे. महाराष्ट्रातील तिघा वरिष्ठ अधिकाऱ्यांना उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदक, सतरा पोलिसांना पोलीस शौर्य पदक, एकोणचाळीस पोलिसांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदक जाहीर केलेत. भाजपच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांच्या विस्तारित बैठकीत सदस्यत्व अभियान आणि त्यानंतरच्या संघटनात्मक निवडणुकांबाबतचा भविष्यातील कार्यक्रम निश्चित करण्यात येणार आहे. राज्यामध्ये वर्षअखेरीस होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीवरही बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती.